हे Akashwani चं परभणी केंद्र आहे. श्रोते हो, आता नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका हा कार्यक्रम प्रसारित करीत आहोत. आज ऐकूयात मर्यादा पालन याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
राहुनी मर्यादेत होतसे सामान्यही प्रगत मानव, सोडूनी मर्यादेचा पथ होतसे मानवाचाही दानव. श्रोते हो, मानवी जीवनात पाळण्यायोग्य मूल्यांपैकी मर्यादा हे मूल्य तितकेच मोलाचे ठरते. किंबहुना मानवाची खरी ओळखच मर्यादा पालनामुळे असते. कार्याची सफलता ही मर्यादा पालनेत आहे. मानवाच्या व्यक्तिगत कल्याणासाठी मर्यादा हा मैलाचा दगड आहे आणि म्हणून प्रत्येकाने मर्यादेत राहिले पाहिजे. आपली मर्यादा ओळखून कर्तव्याची पराकाष्ठा केली पाहिजे. मर्य म्हणजेच माणूस आणि अदा म्हणजे खाणारी, म्हणजेच जे काही वर्जित आहे, जे काही टाकाऊ आहे, जे त्यागण्यास योग्य आहे अशा सर्व गोष्टी वर्जित करणे म्हणजेच वाईटापासून दूर राहणे यालाच मर्यादा पालन करणे असे म्हणतात. मर्यादांचे कटाक्षाने पालन करणारा तो मर्यादा पालक मानला जातो. निरुक्तशास्त्रामध्ये मर्य म्हणजे मरणधर्मा माणूस असे म्हटले आहे आणि आदीयते म्हणजेच आदान ग्रहण केले जाते. मर्यादा म्हणजे सीमा, मर्यादा म्हणजे एक प्रकारचे लिमिटेशन. मर्यादांची लक्ष्मण रेषा ओलांडली की माणूस नाहीसा होतो, तो दुःखी जीवन जगतो, त्याच्या जीवनात संकटांची मालिका सुरू होते. यासाठी मर्यादा पालन करणे हे प्रत्येकांचे आद्य कर्तव्य असते. ऋग्वेदात आणि अथर्ववेदात सात मर्यादा वर्णिले आहेत. सप्त मर्यादाः कवयः ततक्षुः म्हणजेच सात मर्यादा माणसासाठी पालनीय असतात. तासाम एकाम इत अभि अहुरगात, या सात मर्यादांपैकी एकाही मर्यादेचे उल्लंघन केले तर निश्चितच माणूस दुःखाच्या सागरात पतनाभिमुख होत असतो. आणि म्हणून सात मर्यादा कोणत्या आहेत त्या जाणल्या पाहिजेत, समजल्या पाहिजेत आणि त्यांचे पालन केले पाहिजे. सुरापान म्हणजे मद्यप्राशनापासून दूर राहणे, कोणत्याही जुगार खेळापासून स्वतःला वाचवले पाहिजे. व्यभिचार म्हणजे कोणत्याही प्रकारचा अर्थात मनसा वाचा कर्मणा वाईट आचरण नको, दुष्चरित्र नको. त्याबरोबरच मृगया म्हणजे शिकार, वन्य प्राण्यांची किंवा वन्य जीवांची हत्या होता कामा नये. त्याबरोबरच कठोर दंड म्हणजेच माणुसकीला सोडून एखाद्या वेळी संधी न देताच दंड करणे हे देखील मर्यादा आहे. कठोर वचन म्हणजेच कटू वचन, कटू बोलणे म्हणजेच कडवट वाणी उच्चारणे आणि त्याबरोबरच मिथ्या दोषारोपण म्हणजे नको त्या गोष्टी इतरावर आरोपित करणे या सात मर्यादा आहेत. या सात मर्यादा कधीही ओलांडता कामा नये. माणसाने सदैव या मर्यादेत राहून स्वतःला वाचविले पाहिजे. प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतो, ज्यांनी मर्यादांचे पालन केले होते आणि म्हणून ते आजही आम्हा सर्वांसाठी वंदनीय आणि पूजनीय आहेत. नदीने आपला किनारा ओलांडला की सर्वत्र पाणीच पाणी होते. शेतकऱ्यांची शेती वाया जाते. गावोगावी पाणी शिरल्याने जगणे असह्य होते. यासाठी नद्या असोत की ऋतू असोत किंवा मानवी जीवनातले प्रत्येक प्रसंग असो, माणसाने मर्यादा ओलांडावयास नको. मर्यादेत राहूनच जीवन जगणे इष्ट ठरते. मर्यादा पालनाने केवळ व्यक्तिगत नव्हे तर कुटुंब, समाज, राष्ट्र आणि समग्र जगाची उन्नती होते. आम्हाला कर्तव्याची मर्यादा, पावित्र्याची मर्यादा राखली पाहिजे. जो मर्यादेत राहतो तो जीवन यशस्वी करतो.